हॅलो आणि नमस्कार. तर उद्या संडे आहे. आता मी अशी रिलॅक्स गॅलरीमध्ये बसली होती, तर म्हणलं बसल्या ठिकाणी चला फोनचा थोडासा स्टोरेज कमी करावं. गॅलरीमध्ये जे आपण एक्स्ट्रा फोटोज आणि व्हिडिओज आहेत ते डिलीट करावं, कारण की उगाच स्टोरेज फुल होऊन जातं, स्पेस पण नाही राहत. ते करता करता माझ्या लक्षात आलं की गौरीपूजनाला जेव्हा आम्ही छत्रपती संभाजीनगरला गेलो होतो तेव्हा मी काही खूप छान छान व्हिडिओज शूट केले होते, पण माहीत नाही मी ते एडिट करून का अपलोड नाही केलं. मे बी तेव्हा माझी खूप जास्त धावपळ झाली, कारण आम्ही ना सोमवार, मंगळवार, बुधवार तीन दिवसाच्या सुट्ट्या घेतल्या होत्या. बुधवारी आम्हाला दोन वाजेपर्यंत तिकडनं निघायचं होतं, म्हणजे संध्याकाळी आपण पुण्यात पोहोचावं अशा हिशोबाने आम्हाला निघायचं होतं. त्याच्यामुळे आम्ही खूप धावपळ करत होतो, कारण की दोन ते मॅक्स तीन वाजेपर्यंत आम्हाला सर्व पूजा, जेवण सर्व आवरून निघायचं होतं. त्यामुळे मी घरकाम करत करत, पूजेची तयारी करत करत मी शूट पण करत होते. पण नंतर असं झालं की तिकडनं मग आमचा प्लॅन चेंज झाला. भैया आणि ताई बोलले की ठीक आहे, नका जाऊ, आजच्या दिवस थांबा, उद्या सकाळी जा. मग आम्हाला पण वाटलं की चलो ठीक आहे, आता इतकं आलो तिथंपर्यंत तर पूजा वगैरे थोडंसं निवांतच करूयात. आणि मग आम्ही आमचा प्लॅन कॅन्सल केला. आज रात्री इथंच थांबून सकाळी उठून जाऊयात असा आमचा प्लॅन ठरला. आणि लवकर जायचं म्हणून आम्ही सकाळी लवकर उठून छान घर झाडून पुसून घेतलं, सर्व पूजेची तयारी केली, रांगोळी पण काढली. आणि हे करता करता दोन वाजेपर्यंत आमचं सर्व काम आवरलं होतं. पण नंतर आमचा प्लॅन चेंज झाला, तर मग आम्ही थोडा मस्त आराम केलं. त्याच्यानंतर छान आम्ही रेडी झालो, साडी गजरा वगैरे घालून एकदम ट्रेडिशनल रूपामध्ये आम्ही आलो. आणि आता मी तर आपल्या गौरींना म्हणजेच महालक्ष्मींना जेवायला वाढत आहे. आणि तोपर्यंत आपली गौरी माऊ पण रेडी होऊन आली आहे. आणि ही जी तिची हेअरस्टाईल बघताना तिने ती स्वतः केलं होतं, म्हणजे लिटरली आम्ही दोघी पण शॉक झालो होतो. इकडनं पिल्लू पण आला. आता दीदीने हेअरस्टाईल केलं म्हणल्यानंतर त्याला हेअरस्टाईल करायची होती, सो तोही करून आला. त्याच्यानंतर आम्ही बाप्पांची आरती करून घेतली. दोन्ही गौराईला छान पात्रामध्ये जेवण वाढलं आणि त्याच्यानंतर दिव्याची जळणी केली. आपण मला वाटतं बत्तीस दिवे पाजळतो, सोळा सोळा, तर आम्ही तेच इथं दोन्ही ताटामध्ये दिवे पाजळतोय. आणि त्यानंतर आम्ही सर्वजण मिळून छान आरती पण केली.
जय देवी जय देवी जय महिषासुरमर्दिनी दैत्यासुरमर्दिनी सुरवर ईश्वर वरदे तारक संजीवनी जय देव जय देव. त्रिभुवनी भुवनी पाहता तुझैसे नाही, चारी शमले परम पूर्ण बोलवे काही, साही विवाद करता पडलो प्रवाही, ते तू भक्ता लागे पायसी लवलाही. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. बोले अंबे मात की जय.
जय. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया.
अर्धा चंद्रावर
गणपती बाप्पा उंदरावर.
गणपतीचा जय जयकार.
छान आरती झाली, सर्वांनी पूजा केली, दर्शन घेतलं. त्यानंतर आमच्याकडे एक प्रथा असते की गौराईंना ताट वाढल्यानंतर आणि आरती वगैरे झाल्यानंतर आम्ही थोडा वेळ म्हणजे दहा ते पंधरा मिनिटासाठी बाहेर येऊन बसतो. अशी मान्यता असते की तेव्हा त्या जेवण करत असतात, सो त्यांना डिस्टर्ब नाही झालं पाहिजे म्हणून आपण बाहेर येऊन बसतो. बरं, आता जसं तुम्ही थंबनेल पाहिला त्याच्यावरती तुम्हाला लक्षात आलं की मी आरजे सोनालीला भेटले होते आणि कधी काय भेटले होते ते सांगायचं राहूनच गेलं, कारण की तोही व्हिडिओ मला असा डिलीट करताना भेटला होता. तर ते पण मी तुम्हाला सांगते, पुढे कळलंच तुम्हाला.
आणि अशा प्रकारे छानपैकी पूजा संपन्न झाल्यानंतर आम्ही सर्वांनी पुरणपोळीवर ताव मारला.
हॅलो गाईज, गुड मॉर्निंग. तर आता लिटरली सकाळचे वाजलेत पावणे तीन आणि आता उठून आम्ही आवरावरी करतो जाण्यासाठी. आणि मी इतक्या लहान आवाजात यासाठी बोलते कारण की सर्व झोपलेले आहेत. ओके, आणि इतक्या लवकर आम्ही ह्यासाठी उठलो आहे कारण की मला जायचं आहे ऑफिसला साडेनऊपर्यंत आणि त्याच्यामुळे मग आम्ही लवकर निघतो.
बॅग्स वगैरे तर रात्रीच भरल्या होत्या, तर मग वरचं जे काही बेड वगैरे आहे तो पण आवरून घेतला. पिलूला मुद्दामच नाही उठवलं कारण की उगाच त्याची झोपून होऊन जाते ना. आम्ही नेहमीच असं करतो, सर्व आवरून झाल्यानंतर आता गाडीमध्ये बसायच्या वेळेसच आम्ही त्याला उठवतो. आम्ही रविवारी आलो होतो ना, तर रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार चार दिवस खूप जास्त मजा केली. तर जाताना खूपच वाईट वाटत होतं, पण काय करणार, जावं तर लागणारच. तर सर्व सामान बाहेर नेऊन ठेवलं. देवघरामध्ये जाऊन देवांच्या पाया पडले, बाप्पांच्या पण पाया पडले आणि येस गौराईच्या पण सर्वांच्या पाया पडलं. आणि शेवटचं त्यांना मी पाहून घेतलं. खूप छान दिसत होतं. ही साईडचं डेकोरेशन पण खूपच छान दिसत होतं. आणि फायनली आम्ही निघालो. भैया आणि ताई ते पण उठले होते. सो सर्वांना बाय करून आम्ही मला वाटते साडेतीन पावणे चार वाजता बाहेर पडलो छत्रपती संभाजीनगरच्या. आणि लिटरली आठ सव्वा आठ वाजेपर्यंत आम्ही पुण्यामध्ये होतो. आणि मी घरी येऊन पटकन आंघोळ करून सर्व आवरून मी ऑफिसला पण गेली. बरं, आता महत्त्वाचं, मी आरजे सोनालीला कुठे भेटले तर आम्ही बाप्पांना पाहण्याचा प्लॅन केला होता, ऑफिसमधनं सर्वजण गेलो होतो. तेव्हा जेव्हा मानाचा पहिला गणपती कसबा पेठला गेलो होतो तर तिथे आरजे सोनाली होती. आणि मला ऋषिकेश बोलला की मागच्या आठ नऊ दिवसापासून त्या इथेच आहेत आणि त्या एक स्त्री रक्षक म्हणून तिथे होत्या, त्यांची ती ॲक्टिव्हिटी चालू होती. सो मी त्यांना पाहिलं आणि मला खूप भारी वाटलं कारण की मी त्यांचे शो ऐकायचे पण त्यांना बऱ्याच वेळा पाहिले आणि इव्हन मी त्यांचे इन्स्टावरचे त्यांचे खूप क्यूट क्यूट व्हिडिओज असतात जे त्यांच्या पोपटाला, चिबू ताईला, कावळ्याला खायला घालतात, ते मी बघत असते नेहमी. आणि त्यांना पाहिल्यानंतर मी खूप खुश झाले. त्यांच्यासोबत एक फोटोग्राफर पण होता जो सर्वांसोबत म्हणजे फोटो काढत होता. आणि मग मी त्याला हळूच बोलले, म्हणजे त्यांच्यासोबत एक फोटो काढला आणि त्यांना बोललं की मॅम एक सेल्फी घेऊ शकते? त्या बोललं हो का नाही. मी त्यांच्यासोबत सेल्फी पण घेतला, मला खूप भारी वाटत होतं. सो अशा प्रकारे मी आरजे सोनालीला भेटले. Bye bye, thank you for watching.